त्यांच्या स्कूलमध्ये मीटिंग होती, तर तिथं पण मी ज्वेलरी वगैरे मॅमनी सांगितली होती, त्याच्यामुळे मग मी तिथं पण दाखवायला नेलती. तर मी आत्ता तुम्हाला पण दाखवणार आहे की मी जे जे साहित्य बनवलेलं आहे ना आत्तापर्यंत, तर ते आत्ता तुमच्यासोबत सगळं शेअर करते आणि कसं बनवायचं काय. तर हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर आपल्या यूट्यूबवर चॅनलवरती प्रत्येक ह्याचा एक एक ह्याचा व्हिडिओ मी म्हणजे कमेंट करून सांगितलं तर नक्की बनवेल. तर आत्ता मी काय काय बनवलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन. सो मी सगळ्यात अगोदर दाखवते क्लचर. हे इयरिंग्स आहेत, हे मी बनवलेले आहेत आणि हे मिनी नेकलेस, तर मी तो आज वेअर केला होता. आणि हे आहे क्लचर. सो हे फ्लॉवरचे क्लचर आहेत. तर ह्याच्यामध्ये ना मी तीन डिझाईन बनवलेले आहेत. ही एक डिझाईन थोड्याशा वेगवेगळ्या बनवल्यात आणि ही एक डिझाईन म्हणजे हे प्लेनच आहेत, फक्त आपल्याला ह्याची डिझाईन बनवायची आहे. बघू शकता ह्या तीन डिझाईन बनवलेल्या आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. आणि मेन म्हणजे क्लचर जरी तुटलं ना तरी पण डिझाईन अजिबात निघणार नाही. सो हे तीन फ्लॉवरचे आणि हे एक जास्त डेकोरेशन आहे, तर ही मी सध्या एकच बनवलेली आहे हेवी डेकोरेशनची. काय झालं की हे बनवताना ना मला खूप घाई होती आणि मी रात्री बारा बारा वाजेपर्यंत जागून हे बनवलेलं आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ नव्हता बनवला. आणि मेन म्हणजे दोन तीन दिवस झालं, फक्त दोनच दिवस झालं आता पाऊस बंद आहे आणि पाऊस असल्यामुळं लाईट पण नव्हती, त्यामुळे मग मला व्हिडिओ बनवायला ब्राईटनेस व्यवस्थित नव्हता, त्याच्यामुळं पण आत्ता ऊन पडते छान, आत्ता वेगवेगळे ह्याचे बनवू शकतो. हे आहे बटरफ्लाय क्लचर, ह्याच्यामध्ये एवढी तुम्हाला नाही दिसणार, बघू शकता खूप सुंदर डिझाईन आहे. तर मी हे बटरफ्लायचे आहेत ते मी दोन बनवलेले आहेत. आणि ही आहे सगळ्या ह्याची ना डिझाईन आहे ना ती सगळ्या ह्याची वेगवेगळी डिझाईन बनवलेली, कोणत्याच ह्याची अशी सेम डिझाईन अजिबात नाही बनवली, सगळ्या ह्याची आहे, सगळ्या ह्याची वेगवेगळी डिझाईन आहे. ब्लॅक ब्लॅकवरती तर डिझाईन ना खूप सुंदर दिसते. ह्याच्यामध्ये पण मी हे पण तीन क्लचर बनवलेत ना, ह्याच्यामध्ये पण मी तीन डिझाईन पण ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन बनवलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या डिझाईन आहेत ना, ह्या सगळ्या मी माझ्या मनाने डिझाईन बनवलेल्या आहेत. सगळ्या ह्याची कोणत्याच ह्याची सेम डिझाईन नाही येणार आहे, सगळ्या ह्याची डिझाईन आहे, सगळ्या ह्याची वेगवेगळी डिझाईन येणार आहे. आणि हे आहे मिनी फ्लावर, हे पण डिझाईन केलेली आहे. ह्याच्यामध्ये ह्याचं जास्त व्हाईट कलर असल्यामुळं जास्त दिसत नाही, बघू शकता.
आणि हे आहे बनाना क्लचर. हे पण ह्याची पण डिझाईन वेगळी आहे. मी हे पण ना तीन बनवलेले आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. एक आहे मला वाटते त्याची काही डिझाईन राहिली बनवायची. आणि आता बघू शकता हे आहेत तीन डिझाईन. क्लचरचे पण कलर वेगवेगळे आहेत आणि डिझाईन आहे ना त्याच्या पण डिझाईन पण वेगवेगळे आहेत. हे मिनी फ्लावरचे ना मी छोटे म्हणजे तीन डिझाईन बनवलेले आहेत ह्याच्यामध्ये पण. आणि आत्ता दाखवते तुम्हाला रबर बँड. हे मी एक एक व्हिडिओ पण बनवला होता रबर बँडवरती. ह्याच्यामध्ये ना मी भरपूर डिझाईन बनवलेल्या आहेत. म्हणजे ह्यातल्या काही डिझाईन आहेत ना त्या काही सेल पण झाल्यात, काही आहेत आता सध्या आहेत ना, मी तेवढं तुम्हाला दाखवते. ही आहे पूर्ण आत्ता तीन रबर आत्ता पण गेली ती मीटिंगमध्ये. आणि रिंग्स आहेत म्हणजे टॉप्स वगैरे आहेत ते पण गेलेले आहेत. आणि ह्या सिम्पल डिझाईन आहेत. अजून आपल्याला ह्याला फुल डेकोरेशन डिझाईन पण केलेलं आहे, त्याची पण मी एक रील्स बनवलेली आहे, तर ती रील्स पण आपल्या इंस्टाग्रामवरती टाकलेली आहे. आणि ही आहे छोट्याला टिकटॉक पिना. ह्याच्यामध्ये पण ना प्रत्येक म्हणजे हे पाच जोड आहेत, तर प्रत्येक ह्याची डिझाईन आहे ना ती प्रत्येक ह्याची वेगवेगळी डिझाईन आहे. बघू शकता लावल्यावर खूप सुंदर दिसत आहेत आणि लहान मुलींना वगैरे तर खूप भारी दिसत आहेत. ह्याच्यामध्ये पण प्रत्येक ह्याची डिझाईन आहे ती वेगवेगळी आहे. सगळे ह्याच्या डिझाईन आहेत. मी सगळे म्हणजे एक एक डिझाईनच्या मी एक एक जोड बनवलेला आहे. सो एक डझन बनवले होते आपण, ह्याच्यामध्ये सहा डिझाईन झाल्यात. आणि आत्ता मिनी क्लचर, छोटाले क्लचर, ह्याला पण मी डिझाईन बनवलेली आहे. हे ज्यांना जे एक एक छोटं छोटं म्हणजे एक पिन असो एक क्लचर असो, म्हणजे जो एक एक जोड आहे ना तर त्याच्यावर पूर्ण ह्याच्यावरती एक एक रील्स बनवली जाईल. म्हणजे काय होतं की आत्ता मी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवते तर लक्षात नाही राहणार की काय काय बनवलेलं आहे किंवा काय काय बघितलेलं आहे. तर कसं होतं की रील्स वगैरे बनवली तर मग आपल्या लक्षात येतं की हा म्हणजे दिसायला कसा दिसतो किंवा, आणि व्हिडिओमध्ये एवढी क्वालिटी पण नाही छान दिसत आहे, जशी की रील्समध्ये क्वालिटी वगैरे छान दिसते. सो हे झाले आहेत आपले क्लचर. आता आपण अगोदर क्लचर आणि रबर आहेत ते ठेवून घेऊयात आणि जे बाकीचे साहित्य आहे ना ते तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे.
आता अगोदर दाखवते बांगड्या. सो मी ह्या आता फक्त ट्रायल म्हणून थोड्याच बनवलेल्या आहेत. हा आहे एक जोड. ह्याच्यामध्ये ना कलर आणि डिझाईन आहेत त्या भरपूर भेटतील. हा सेट आहे, हा मी आत्ता वेअर केला होता, म्हणजे ह्या साडीवरती मॅचिंग होत होता. सो मी हा अगोदरच बनवून ठेवलेला आहे. आणि हा पण एक जोड आहे. सो मी ह्याचा एक डेकोरेशनचा व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केला, म्हणजे कशा बनवायच्या किंवा कसं डेकोरेशन करायचं, तर ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी कालच अपलोड केलेला आहे. कशा बनवायच्या ते जर बघायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. हा पण आहे, हा पण अगोदरचाच आहे आणि आत्ता रिसेंटली बनवलेले आहेत मी ह्या चार बांगड्या. म्हणजे आपण अशा सिंगल पण यूज करू शकतो किंवा अशा दोन दोन पण, किंवा आपल्याला जर पूर्ण सेट जर बनवायचा असेल ना तर आपण असं सेट पण बनवू शकतो. आणि हा एक म्हणजे आता तीन चार जोड बनवलेले आहेत मी सध्या. खूप सुंदर दिसत आहेत. व्हिडिओपेक्षा क्वालिटी ना असे रिअलमध्ये क्वालिटी खूप सुंदर दिसते आणि कलर पण खूप सुंदर दिसत आहेत. तर ह्या झाल्या बांगड्या. आणि आत्ता दाखवते नेकलेस आणि इयरिंग्स. तर हा सेट आहे, हा एक म्हणजे टॉप्स आणि नेकलेसचा सेम सेट आहे. हे एक बनवलेला आहे. तर ह्याच्यावर पण मी ना टॉप्स वगैरे बनवलेले आहेत. आपण घातल्या खूप सुंदर दिसतो. आणि अजून एक डिझाईन बनवलेली आहे मी. ही डिझाईन पण खूप सुंदर दिसते घातल्याच्या नंतर. हे ज्या आहेत ह्याच्या मी सध्या तीनच डिझाईन बनवलेल्या आहेत आणि टॉप्स आहेत. तर मी हे थोडेसे सिम्पलमध्ये आहेत आणि सेम तसेच फक्त थोडेसे अजून जास्त डेकोरेशन केलेले. एक हा एक जोड बनवलेला आहे आणि हा एक म्हणजे आपण जे नेकलेस आहे ना मिनी नेकलेस त्याच्यावरती हा बनवलेला आहे. सेम डिझाईन नेकलेसची आणि त्याची. आणि रिंग्स पण त्याच्यावरती पण मी सेम बनवलेले आहे, पण रिंग्स आहे त्यामुळे रिंग्स सगळे तुम्हाला वेगवेगळे आहेत त्या दाखवते. आणि ही हे नेकलेस, रिंग्स आणि हे टॉप ह्याच्यावरती पूर्ण सेट आहे, सेम डिझाईन आहे. आणि ही पण आहे सेम, फक्त ह्याचा कलर आहे ना तो कलर वेगळा आहे. ह्याचा एकदम व्हाईटिश आहे आणि ह्याचा थोडासा ब्राऊन कलर म्हणजे थोडासा वेगळे स्टोनचा कलर आहे. ही एक बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये कसे थोडेसे कलर वगैरे येत आहेत. आणि मोत्याची पण रिंग बनवलेली आहे.
ही आहे मोत्याची रिंग. म्हणजे मी काय केले, जो कानातल्याचा जोड आहे ना सेम ती डिझाईन आणि मोत्याची आणि रिंगची डिझाईन प्रत्येक ह्याची ना सेम सेम बनवलेली आहे. म्हणजे आपण सेट पण डायरेक्ट घेऊ शकतो, रिंग्स आणि टॉप्स वगैरे. आणि हे आहेत कलरचे, पिंक कलर एक बनवलेला आहे. म्हणजे मी सध्या जास्त सेट नाही बनवलेले, हा एक पूर्ण जोड बनवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पिंक कलर आहे आणि हा एक कलर आहे. म्हणजे मी हे दोन कलरचे आणि डिझाईन पण ह्याची वेगवेगळी आहे थोडीशी. आणि तसे छोटाले तर अजून भरपूर बनवले. हा मी दाखवलं होतं अगोदर. ही सगळ्यात फर्स्ट डिझाईन आहे माझी, मी ह्याच्यावर ट्राय केलं होतं म्हणजे पहिल्यांदा. आणि ह्या आहेत साडी पिना. आता सध्या मी ह्या चार बनवलेल्या आहेत. सगळ्या जी डिझाईन आहे ती वेगवेगळी आहे आणि कलर पण आहे, तो कलर पण वेगवेगळा आहे. तर सध्या मी एवढं साहित्य बनवलेलं आहे. आता इथून पुढे पण जेवढं जेवढं बनवेल ना तर तुमच्यासोबत सगळं शेअर करेल, काय काय बनवलं आहे आणि कसं बनवलं आहे ते पण शिकायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा.